श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
लोकशाहीचा गळा घोटणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा अशी मागणी उबाठा शिवसेनेच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
या ठिकाणी शिवसेना सावंतवाडी तालुक्याच्या वतीने आज उपविभागीय अधिकारी प्रांतसाहेबांना जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासंदर्भात निवेदन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी एक छोटंसं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं, कारण हा कायदा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेसाठी, गोरगरिबांसाठी जाचक आहे किंवा त्रासदायक ठरणार आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेचा विचार करत हा कायदा रद्द करण्यात यावा, अन्यथा ह्या सर्व गोष्टी ज्या सर्वसामान्य जनतेला भोगाव्या लागणार ह्याला खऱ्या अर्थानं हे सरकार जबाबदार असेल, अशा तऱ्हेची भूमिका आज आम्ही प्रांत साहेबांची भेट घेत त्यांच्याकडे मांडणी केलेली आहे.
संपूर्ण महाराष्ट्रभर युती सरकारच्या विरोधात आक्रोश आहे. ठिकठिकाणी आंदोलनं होत आहे, शेतकरी रस्त्यावर उतरत आहेत. मात्र सत्तेची ह्यांना भीती असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा कायदा ह्यांनी या ठिकाणी बिल पास केलं आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. म्हणजे आपल्या आपल्या विरोधात कुठं आंदोलन होता कामा नये, आवाज उठवता कामा नये. जशाप्रमाणे ग्रामीण भागातील नक्षलवाद ह्यांच्यानी संपवण्याचा प्रयत्न केला, तशाच पद्धतीनं आज जो सुशिक्षित वर्ग आहे त्यांचासुद्धा आवाज ह्या बिलाच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न हे सरकार करत आहे. मात्र ह्या विरोधात आज आमचं संपूर्ण महाराष्ट्रभर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होतच आहे. मात्र जर येणाऱ्या काळामध्ये हा कायदा रद्द केला नाही तर मात्र शिवसेनेच्या वतीनं रस्त्यावरून हे आंदोलन केलं जाईल, अशा प्रकारचा इशारासुद्धा आपल्या माध्यमातून आम्ही सरकारला देत आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.